संजय राऊत तुम्ही गोमातेला नाही सोनिया मातेला मानणारे नेते आहात संजय राऊत कसा आहे ना डुकराला गटारात आणि घाणीत लोळल्याशिवाय चैन पडत नाही तसं तुमचं झालं आहे तुम्हाला चांगली भाषा कळत नाही त्यामुळे तुम्हाला याच भाषेत उत्तर द्यावं असं वाटतंय सनातन धर्मामध्ये गायीला अनन्य साधारण महत्व आहे पण घाणीत लोडणाऱ्या तुम्हाला हे कसं कळणार मतांसाठी आपण लाचार झालेले आहात सुद्धा करायची तेवढी बाकी आहे खुर्चीसाठी तेही तुम्ही करणार आहात यात ते प्रश्नच उरलेला नाहीये अरे मुला मुलवांसाठी यांच्याकडे मतांसाठी किती लाचार होणार तुम्हाला गाईचं महत्व कधीच कळणार नाही जेव्हा गाई, गाई कसायांच्या हातात जात होत्या हा। तेव्हा आपण खुर्ची करता उभाटाचे मुख्यमंत्री मूग घेऊन गप्प बसले होते महाराष्ट्राच्या प्रगतीचं काय बोलताय तुमच्या काळात काय होतं काहीही झालं नाही आज महाराष्ट्र नंबर एकला देशात आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा जे काम करत आहेत ना त्यावर आता तुमची जळत आहे तुमची जळते तुम्हाला वाईट वाटतंय म्हणून अशा पद्धतीत आपण वक्तव्य करताय